लाडक्या बहिणीच्या संदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर येते आहे. राज्य सरकारकडून लाडक्या बहिणीला जुलै महिन्याचा हप्ता राखी पौर्णिमेच्या पूर्वी मिळालेला आहे. मात्र बऱ्याच बहिणींना हे पैसे मिळालेले नाहीत. जवळपास 42 लाख महिलांची नावं याच्यामधून वगळण्यात आलेली आहेत आणि यासाठी 5 प्रश्न ह्या बहिणींना विचारले जाणार आहेत. ज्यांना हे पैसे आता ऑगस्टमध्ये मिळाले राखी पौर्णिमेच्या आधी, तर त्यांनासुद्धा त्यांच्या घरी येऊन 5 प्रश्न विचारले जाणार आहेत. नेमके हे 5 प्रश्न काय असणार आहेत, याची पडताळणी कशी केली जाणार आहे, ज्यांना पैसे भेटले नसतील त्यांना ऑगस्ट महिन्यामध्ये पैसे मिळणार की नाही मिळणार याबद्दल सुद्धा संभ्रम आहे. आणि ज्यांना जुलैचे पैसे ऑगस्टमध्ये मिळाले अशांना दुसरा हप्ता मिळणार की नाही हे सगळं आता या 5 प्रश्नावर अवलंबून राहणार आहे. सरकारकडून याबाबत प्रसिद्धीपत्रक काढण्यात आलेलं आहे की लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे की लाडकी बहीण योजनेचा जुलैचा हप्ता जो देण्यात आलेला आहे त्यानंतर लवकरच ऑगस्टचे पैसेही दिले जातील. परंतु जवळपास 42 लाख महिलांना जुलैचा हप्ता यावेळेस मिळालेला नाही. म्हणजे राखी पौर्णिमेच्या आधी ज्या महिलांना 7 तारखेपासून तर 9 तारखेपर्यंत खात्यामध्ये पैसे आले, तर अशा 42 लाख महिलांची नावं या योजनेतून बाद करण्यात आलेली आहेत. म्हणजे हा सरळ सरळ आता सरकारकडून बेईमानपणा सुरू झालेला आहे. निवडणुकीच्या पूर्वी सरसकट महिलांचे अर्ज घेतले, आता टप्प्याटप्प्याने महिलांची नावं याच्यातून वगळण्यात येत आहेत. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची जी काही पडताळणी अंगणवाडी सेविकाकडून होणार आहे, तर याच्यामध्ये अंगणवाडी सेविका ह्या घरोघरी जाऊन महिलांच्या अर्जाची छाननी करणार आहेत. दरम्यान महिला लाडक्या बहिणीच्या घरी जाऊन जे काही प्रश्न विचारले जाणार आहेत, तर त्याच्यामध्ये त्या प्रश्नामध्ये त्याच्यानंतर जी काही अर्जाची पडताळणी केली जाणार आहे, तर ह्या अंगणवाडी सेविका लाडक्या बहिणींना नेमके काय प्रश्न विचारणार, तर या प्रश्नामध्ये अंगणवाडी सेविका जे प्रश्न विचारणार आहेत, तर त्याच्यामध्ये पहिल्यांदा तुमच्याकडे 4 चाकी वाहन आहे का हा प्रश्न असणार आहे. तुम्ही इन्कम टॅक्स भरता का किंवा तुमच्या घरातील कोणी इन्कम टॅक्स भरतं का, तुमच्या घरातील किती महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि तुमचे वार्षिक उत्पन्न किती आहे, महाराष्ट्राची रहिवासी असल्याचा पुरावा आहे का. आता सगळेच जवळपास महाराष्ट्रातले रहिवासी आहेत. राशन कार्ड, आधार कार्ड त्याच्यावर पत्ता असल्याच्या नंतर याची रहिवासी पुराव्याची काही गरज नाही, तरी पण सरकारकडून हे मागितलं जाणार आहे किंवा विचारलं जाणार आहे. आणि तुमचं वय किती हा प्रश्न याच्यातून विचारला जाणार आहे. मात्र निवडणुकीपूर्वी ह्या सगळ्याच महिला पात्र ठरल्या होत्या, आता अपात्र कसं असा संतप्त सवाल आता या लाडक्या बहिणीकडून विचारले जात आहेत. आणि जर तुमच्याकडे या प्रश्नाची योग्य उत्तरं असतील तरच तुम्हाला या योजनेचा लाभ पुढे कंटिन्यू मिळणार आहे, असंही याच्यामध्ये म्हटलेलं आहे. तेव्हा या सरकारबद्दल, सरकारच्या या चाळणीबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.